जशी बाबासाहेब आंबेडकर या जगात 6 गोष्टी पुन्हा होणार नाही. नंबर 1, ज्ञानेश्वर माऊलींची समाधी परत होणार नाही. नंबर 2, जगद्गुरु तुकोबाराय यांचं वैकुंठ गमन पुन्हा होणार नाही. नंबर 3, छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येणार नाही. नंबर 4, छत्रपती संभाजी महाराज पुन्हा होणे नाही. नंबर 5, हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे पुन्हा होणे नाही. नंबर 6, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा होणे नाही. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, जोरदार. म्हणून व गजर सादर करतो. बराच वेळ झालेला आहे आणि 11 11:30पर्यंत आटपायचा हा कार्यक्रम, त्याच्यामुळे वेळ झाला. बाबासाहेब आंबेडकर. कायदा भीमाचा, फोटो गांधीचा, कायदा भीमाचा, फोटो गांधीचा, कायदा भीमाचा, फोटो गांधीचा, शोभून दिसतो नोटावर, शोभून दिसतो या नोटावर. किती शोभला, किती शोभला असता भीम नोटावर. टाळ्यांनी कोटावर. ओ कायदा भीमाचा, फोटो गांधीचा, कायदा भीमाचा, फोटो गांधीचा, शोभून दिसतो या नोटावर, शोभून दिसतो या नोटावर. किती शोभला, किती शोभला, किती शोभला असता भीम टाळ्यांनी कोटावर.
म्हणून भीमराव आंबेडकर यांनी भारताची घटना लिहिली आणि ती जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत ती घटना कधी बदलू शकत नाही. एवढं मोठं सत्कर्म या शूरवीरांनी केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी गजराची सुरुवात करतो. दोन चरणाचा फक्त गजर घेणार आणि मी बुवांकडे देणार. माऊली केके, माऊलीचा केके यांच्याकडून KK I love you, KK I love you, I love you KK. 51 रुपयाचं बक्षीस त्याने दिलेलं आहे. केके, तुम्हाला उदंड आयुष्य मिळो केके. आणि तुम्हाला बक्षीस तुम्ही मला दिलात त्याबद्दल ओके. आणि तुमचंच नाव केके. सन्माननीय आमचे पंडित बुवा कोकाटे या माऊलींकडनं आशीर्वाद रूपी 151 रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. परमेश्वरा त्यांना उदंड आयुष्य दे. म्हणून बघा, हा वारसा आपल्याला बुवा भजनी बुवानी दिला. हा वारसा संतांचा वारसा आणि हा वारसा हरिनामाचा वारसा. हा छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा तुकोबा रायांच्या कीर्तनामध्ये शिवाजी महाराज कीर्तन ऐकायला जायचे. म्हणजे भजन पूजन कीर्तन ना बुवा, जोईल बुवा, भजन पूजन कीर्तन महाराजांना सुद्धा आवडायचं. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कीर्तनात शिवाजी महाराज बसले आणि औरंगजेबाने पकडण्यासाठी सैन्य पाठवलं, तुकाराम महाराजांनी कीर्तनात एवढे दंग झाले की जिकडे तिकडे त्या औरंगजेबाच्या सैन्याला जिकडे तिकडे शिवाजी महाराज दिसायला लागले. जिकडे तिकडे पाहतो तिथे, आता पाय कोठे ठेवू, पावा तिकडे महादेव. तसा पावा तिकडे छत्रपती शिवाजी महाराज. पकडायचं कोणाला? हरिनाम आवडायचं त्यांना, कीर्तन आवडायचं त्यांना. म्हणून असा राजा पुन्हा होणे नाही. अरे एकमेव हिंदुस्थानमधला, जगामधला एकमेव राजा, ज्या राजाच्या दरबारात कधी नर्तिका बाई नाचली नाही, असा एकमेव राजा माझ्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एकच राजा. बायकोसाठी आणि प्रेयसीसाठी मॉल बांधणारे अनेक नेते अनेक जन्माला येतील, झाले बायकोसाठी आणि प्रेयसीसाठी. कोण ताजमहाल बांधता, कोण काय बांधता, पण आपल्या मातेची इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्या आईच्या इच्छेखातर स्वराज्याची स्थापना करणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून ही पुण्याई भजनी बुवांची पुण्याई आम्हाला, जोईल बुवांना आणि आम्हाला मिळाली आहे आणि तो वारसा आम्ही जपण्याचं काम करतो. म्हणून बघा, हरिनामाची ती पुण्याई आज आली ओ फळाला, हरिनामाची ती पुण्याई आज आली ओ फळाला. म्हणून आज विनोद चव्हाण जोईल बुवा हे भजनी क्षेत्रामध्ये का आलो? कुठेतरी आमचं पुण्य पूर्वजन्मीचं होतं म्हणून आज आम्ही बुवा झालो. पुण्य होतं म्हणून बुवा झालो. आज नंदू आमचा मालाडवरून आला इथे बारी ऐकण्यासाठी. कुठेतरी पूर्वजन्मीची त्याची पुण्याई असल्यामुळे त्याला भजन आवडते. एवढा गरीब माणूस आहे बिचारा हा बसला तो, मालाडवरून या ठिकाणी आलेला आहे. दादर नायगाव कुठे आणि मालाड कुठे? करी रोडवरून चालत, करी रोडवरनं चालत आलेला बिचारा आणि नंदू. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. हेच मराठी माणसाचं मोठेपण आहे. नंदू, तुला सुद्धा उदंड आयुष्य भगवंताने देवो, निरोगी आयुष्य देवो आणि जोपर्यंत हे भजन आहे तोपर्यंत तू अजरामर हो. जसे चिरंजीव आमचा हनुमंत, तसं तू एक चिरंजीव हो. आमच्या नंदूसाठी कोकाटे बुवानी नंदूसाठी टॅक्सीने नंदूने जावं इथून स्टेशनला म्हणून 100 रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा मला. घे नंदू, धन्यवाद. हरिनामाची ती पुण्याई आज आली हो फळाला, हरिनामाचा वारसा हा आज आम्हा मिळाला. बुवा बुवा होऊन गेले थोर या कोकण भूमीवर, कोकण भूमीवर, कोकण भूमीवर. परंपरा ती राखली त्यांनी, आले अजरामर. मान ठेवूया त्या बुवांचा, वंदू त्यांच्या चरणाला. मान ठेवूया त्या बुवांचा, वंदू त्यांच्या चरणाला. हरिनामाचा वारसा आज आम्हा मिळाला. संतोष जोईल बुवांवरती एखादा जोक्स मारावा म्हणून बक्षीस आलेलं आहे. अरे देवा, जोईल बुवांवरती जोक्स काय मारायचं, काय म्हणणार सर? त्यांच्यासाठी मी गाणं म्हणतो आणि तेच काय असतील ते ते जोक्स तेच मारणार आहेत.
बाई, वाड्यावर या, फौ काढायचे, चेक करायला काय?
हो.
आम्ही पण काढू शकतो.
पण त्या फंदात आम्ही पडत नाही, कारण जो माणूस त्याच्यावर जर नको नको.
काय काय?
ते दादा कोंडकाचं मी प्रयत्न केले तर बुवा येऊ शकतो, पण मी त्या फंदात पडत नाही आम्ही.
आय मेरे
तमाशा दिखणे. हा माऊली, जोईल बुवा म्हटल्यानंतर काय सांगू तुम्हाला, अतिशय गुणी कलाकार आणि प्रेमळ स्वभावाची व्यक्ती, देव माणूस आहेत ते, देव माझ्यासाठी. गणपती आम्ही 10 दिवस आणून ठेवतो गावी. गणपती गेल्यानंतर त्याच पाटावर आमच्या जोईल बुवांना ठेवावं असं वाटते आणि 10 दिवस त्यांची पूजा व्यवस्थित करून 11व्या दिवशी, असं मी कधीही म्हणणार नाही, विसर्जन आम्ही करू शकत नाही, विसर्जन करणारा तो आहे. मी आपला मुद्दाम बोलले बुवा, का तर काहीतरी बुवा जरा बोलतील. बुवा आणि मी आमच्या एका मित्राची आई हो म्हातारी होती, वारली. तर त्या मित्राच्या आईला भेटायला गेलो. त्यांच्या घरात कुटुंबातल्या लोकांना सांत्वन करण्यासाठी आपल्या मराठी धर्मामध्ये पद्धत आहे, एखाद्याची आई कोण जर वारलं घरात तर सांत्वन करायला आम्ही जातो. तर जोईल बुवांना मी घेऊन गेलो, तिथे सगळी घरातली रडत होती, ती म्हातारी आई त्यांची वारली. मी गेलो, मला नमस्कार केला, त्यांना नमस्कार केला. त्यांचा मुलगा होता त्या आईचा, त्या आईच्या मुलग्याला मी मिठी मारली, बाबा घाबरू नकोस, अरे प्रत्येकावर ही वेळ येणार आहे, कोण ह्याच्यातून चुकलं नाही, खचून जाऊ नकोस, धीर धर, धीर धर, धीर धर बाबा. तुझी आई हे खरोखरच माझ्या आईसारखी होती, तुझी आई ती माझी आई होती. मी त्या मित्राला पाठीवर हात मारून सांगतोय, तुझी आई ती माझी आई होती, तुझी आई ती पुऱ्या तुझ्या या मोहल्ल्यामध्ये चाळीमध्ये त्या चाळीची आई होती, तुझी आई ती संपूर्ण या तुमच्या एरियाची आई होती, असं म्हटलं आणि पाठीवर हात फिरवला. मित्र खुश झाला, म्हणाला ठीक आहे, धन्यवाद बुवा, या तुम्ही. मी घरी आलो आणि वेळ खराब, कर्मधर्म संयोगाने 8 दिवसानंतर माझ्या जोईल बुवांची मित्र होते, त्या मित्राची बायको वारली. जोईल बुवांच्या मित्राची बायको वारली. आता सांत्वन करायला जोईल बुवा गेले. वास्तविक मला बोलवायचं होतं, ते म्हणाले मागच्या वेळेचा चव्हाण बुवाबरोबर मी गेलो तेव्हा अनुभव मला आहे, म्हणून पटकन बुवा गेले मित्राकडे आणि मित्राची बायको वारलेली, त्या मित्राला जाऊन भेटले कडकडावून, अरे बाबा घाबरू नकोस, मी आहे, घाबरू नकोस.
तुझी आई, तुझी बायको, ती तुझी बायको, ती माझी बायको होती. एवढा फक्त बोलले. बोलल्याबरोबर तो मित्र बाजूला एक सोटका होता, दांडका, तो दांडक्याला हात घातला. दांडक्याला हात घातल्यावर अजून पुढे जोईल बुवा पुढे बोलतायत, अरे बाबा घाबरू नकोस, तुझी आई ती संपूर्ण चाळीची आई होती. त्यांनी दांडका घेतला, अरे तुझी आई तुझी बायको. त्या आईचं लक्षात आलं माझ्या, बुवांच्या मनात तेच नाही आला, पण बायको आहे त्यांच्या लक्षात आलं नाही त्याची. तुझी बायको ती माझी बायको समान, तुझी बायको ती चाळीची बायको होती, अरे तुझी बायको ती सगळ्या संपूर्ण एरियाची बायको होती. म्हटल्यावर त्या मित्रांना दांडको काढल्यान, चोप चोप चोपल्यान आणि पाहिले. म्हणून हो, या प्रत्यक्षात घडलेल्या नाही. त्या 50 रुपयासाठी माका सांगायला लागता, माझं नाविलाज आहे, दुसरा पर्याय नाही ना त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी. असे जोईल बुवा काय येडे तिथपर्यंत तो लोकांच्या बायको असं असं म्हणा. 50 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, धन्यवाद. 4C Ramakant Jadhav Phondaghat, हे सुरानो चंद्रवा या गाण्यासाठी 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा, लाख लाख धन्यवाद. टाळी दोनच घ्या फक्त का. चंद्रभा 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 चंद्र सागमध निध मग मध मग गम प गम रे सा नि सा ध नि सा ग म प ग म रे सा नि सा ध नि. आहे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, चांदण्याचे कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या, प्रियकराला पोचवा प्रियकराला पोचवा. वाट एका की तमाची हरवलेल्या मानसाची, वाट एका की तमाची. वाट एकाकी तमाची हरवलेल्या मानसाची, बरसुनी आकाश सारे अमृताने न्हावा. हे सुरानो, हे सुरानो, चंद्रभा चंद्रभा. धन्यवाद माऊली. या ठिकाणी 501 रुपयाचं बक्षीस ज्याने दिलंय, मी खरोखर दंडवत घालतो, त्यांच्या चरणाशी नमस्कार करतो. अशी बक्षीस आजकाल कमी मिळते. ए बुवा शालाव, ए बुवा नाहीसं करून टाक. याला बक्षीस भरपूर देणारे असतात, पण ठीक आहे माऊली, धन्यवाद. एका चरणाचा गजर मी संपवतो या ठिकाणी. कोणाकडनं? फोंडा घाट ना चिठ्ठी आली ती बुवांकडे दिली. रमाकांत जाधव फोंडाघाट हे सुराणू चंद्रवा या गाण्यासाठी जे मी वाजवलं, मला सुद्धा 501 रुपये आणि विशाल रासम आणि माझ्या दोन्ही तबलजींना हे 501 रुपयाचं बक्षीस त्याने दिलेलं. जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद माऊली. आईवरून गाणं घेण्यासाठी फोंडाघाट कौशिक परब, क्या बात आहे. आईवरून गाण्यासाठी हे 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. घेतो माऊली, वेळ झालेला आहे. ठीक आहे, घेतो घेतो घेतो. आईचे मोल कसे लावाल, बाबांचा त्याग कसा मोजाल, कसा लावाल तुम्ही अंदाजा.
माझी आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा. बाबांचा कसा लावाल, कसा लावाल तुम्ही अंदाजा. आई आई स्वर्ग बाबा दरवाजा, आई आई स्वर्ग बाबा दरवाजा. आईने दे तुझा घडविला, बाबाने कष्टाने तो वाढविला. आईने केले तुला संस्कार, बाबाने पेलला तुझा भार. आईचे उपकार आपल्या आयुष्यात कधी आपण फेडू शकत नाही. तेवढेच वडील सुद्धा, ज्याला आई वडील नाहीत त्याचं मोल तेव्हा कळते, पण आई वडील जिवंत असताना आपल्याला मोल कळत नाही. ज्या दिवशी आपले आई वडील निघून जातात आणि आपण पोरका होतो त्या दिवशी त्याचं मोल कळतं. म्हणून बोलतो बघा, बांगड पेशील कसे दोघांचे, मोल लावशील कसे प्रेमाचे, कोणी मिळेल का तुझ्या ताजा. आई आई स्वर्ग बाबा दरवाजा, आई आई स्वर्ग बाबा दरवाजा. आईचे मोल कसे लावाल, बाबांचा त्याग कसा मोजाल, कसा लावाल तुम्ही अंदाजा. आई आई स्वर्ग बाबा दरवाजा, आई आई स्वर्ग बाबा दरवाजा.
प्रत्येकाने आपल्या आई वडिलांसाठी टाळ्या वाजवा, आई वडिलांसाठी टाळ्या वाजवा. आई वडिलांसारखं दैवत या जगात कुठे नाही. आई वडिलांवर लात मारली ना, आयुष्यात कधी माणूस सुखी होऊ शकत नाही. सगळी गाणी घेण्यासाठी कौशिक माझा परत परत पुन्हा पुन्हा येतो. माझ्या कौशिकसाठी एकदा टाळ्या वाजवा माऊली. दोस्त असावा तर असा. मी आता यांच्यासाठी एक गाणं म्हणतो, या दोस्तासाठी. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा. कौशिक परब कोरससाठी माझ्या कौशिक परबाने 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. और इस दिल में क्या रखा है, कौशिक 100च राहिले. तेरा ही प्यार छुपा रखा है, तेरा ही प्यार छुपा रखा है. चीर के देखे दिल मेरा तो, चीर के देखे दिल मेरा तो. कौशिक तेरा ही नाम छुपा रखा है, तेरा ही नाम छुपा रखा है, तेरा ही नाम छुपा रखा. म्हणून सन्मानाने माझे कौशिक परब, जिथे विषय गंभीर तिथे आमचे कौशिक परब गंभीर. म्हणून मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. देतो सुटे, देतो तुम्हाला सुटे पाहिजे, देतो देतो देतो. हा, कारण मला माहिती आहे देणं गरजेचं आहे, तेवढे परत येणार आहे, देतो. अच्छा अच्छा, हो ते पण माझेच आहेत अंगणवाडीत. हो झालंच पाहिजे ते, म्हटलं सुटेच नाही रे, ते देते मी, देते जरा सुटे.
हो, ते तिकडे गेले. कुठे दिले तुम्ही? गजर म्हणून माझ्या जिजाऊ वा सुट्टी असतील कोणाकडे असतील तर यांना 500 रुपये द्या. कदम द्या.
तुमका दिलंय ना, असं करा, बुवांका दिलंय बाकी.
अरे दे द्या, सुट्टी असतील द्या.
500 500 उडवलं.
मग
नाही नाही, 500 दिले.
नाही जाणार, नाही जाणार. हा माऊली नाही तो नाही तर मी तुम्हाला द्यायला काय हे करेन, कारण ते मला मला मिळणार आहे, ते मी सोडेन का मी? पण नाही तो खरोखर नाही तो. जोईल बा असतील तर पटकन द्या बुवा. हा हरिनामाची ती पुन्हाई आज आली ओ फळाला. बुवा तुम्हाला देतो हरिनामाची ती पुण्याई. हरिनामाचा वारसा आपल्याला टिकवायचा आहे वेळेचं बंधन राखून, तर दुसरा पर्याय नाही. कारण माझा गजराला एवढं मला वेळ घेतला तर जोईल बुवा तो वेळ पाहिजेच ना, कारण त्यांना गाडी परत पकडायची आहे. हरिनामाची ती पुण्याई आज आली ओ फळाला, हरिनामाचा वारसा आज आम्हा मिळाला. हो घेतात आता, घेतात. म्हणून टाळ घे टाळ, अरे टाळ घे टाळ. सन्माननीय Ashok Mahadev Kadam SC MHADA colony, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, गाव नारिंग्रे, क्या बात आहे, यांच्याकडून 120 रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा माऊली. त्याचप्रमाणे रमेश शेलार यांच्याकडून रुपये काय 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. I love you, same to you, I love you. 100 रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. उदंड आयुष्य मिळो. हो ते का थांबा, संपत टाळ्या टाळ्या टाळ्या. श्रीमन्नारायण नारायण हरी हरी, श्रीमन्नारायण नारायण हरी हरी, नारायण नारायण हरी हरी, श्रीमन्नारायण नारायण हरी हरी. नारायण नारायण हरी हरी श्रीमन नारायण नारायण हरी हरी श्रीमन नारायण नारायण हरी हरी. नारायण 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 नारायण.